जिल्हा कचेरीसमोर सुरू असलेल्या समाजसेवक मोरेंच्या आंदोलनाला राजकीय पक्षांनी दिला जाहीर पाठींबा. अकोला अकोट रस्त्यावर अपघात व जखमी झालेल्या लोकांना आर्थिक मदत द्यावी व शेतकऱ्यांना बियाणे पुरवठा करण्याबाबत समाजसेवक रविराज मोरे यांनी जिल्हा कचेरीसमोर सुरू केलेल्या आमरण उपोषणाला आज दिनांक चोवीस जून रोजी दुपारी तीन वाजता राजीव बोचे, माजी कृषी सभापती जिल्हा परिषद तथा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे महाराष्ट्र प्रदेश प्रतिनिधी यांनी समाजसेवक मोरे यांच्या आंदोलनाला जाहीर पाठींबा देत मोरेंच्या आंदोलनाची दखल शासनाने त्वरित घ्यावी, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडेल असा इशारा प्रतिक्रियेद्वारे दिला आहे. तसेच माजी नगराध्यक्ष अकोट तसेच शिवसेना उबाठा गटाच्या पदाधिकारी मनीषा मते यांनी आमरण उपोषणाला भेट देत सरकारचा निषेध व्यक्त करीत मोरेंना जाहीर पाठींबा दर्शविला आहे.
रविराज मोरे एक पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ते म्हणून एक ज्वलंत प्रश्न घेऊन इथे उपोषणाला बसलेले आहेत. अकोट अकोला हा रोड अनेक वर्षापासून रखडलेला आहे आणि काम करत असताना अत्यंत मोठमोठे अपघात त्या रोडवर झाले, त्यात अनेक जीव गमावलेले आहेत. अनेक लहान मुलांना आणि महिलांना तिथं थोडंसंही पाणी आलं तरी भयंकर त्रास होतो. नवीन आमदार अनुपजी धोत्रे यांनी सांगितलं की पंधरा तारखेला आम्ही सर्व खतांच्या रॅक इथं बोलावणार आहोत, परंतु आजची चोवीस तारीख आहे, अजूनपर्यंत खतांचा तुटवडा मार्केटमध्ये निश्चितपणे दिसून राहिला, कृषी सेवा केंद्रांमध्ये दिसून राहिला. शेतकऱ्यांना त्यांना आवश्यक असलेले साहित्य सुद्धा उपलब्ध होत नाही, अशी दुरवस्था झालेली आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रदेश प्रतिनिधी म्हणून मी या उपोषणाच्या कार्यकर्त्यांसोबत आहोत, रवी मोरे यांच्यासोबत आहोत. या सर्व प्रश्नांना जर कधी समाधानकारक उत्तर प्रशासनाने दिलं नाही किंवा लोकप्रतिनिधींनी यावर काही कारवाई केली नाही तर आम्ही राष्ट्रवादीच्या वतीने याचं उग्र आंदोलन निश्चितच करू आणि सामान्य जनतेला, शेतकऱ्यांना आणि प्रवाशांना जो नाहक बदनाम आणि त्रास होत आहे तो दूर करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
आज इथे एक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर माननीय रविदादा मोरे यांनी गेल्या आठवड्यापासून हे जे जनतेचे प्रश्न आहेत, जे म्हणजे प्राथमिक प्रश्न आहेत की ते अकोट अकोल्याचा जो रस्ता आहे तो एक महत्त्वाचा प्रश्न, म्हणजे आत्ताच नाही, गेल्या दहा वर्षापासून आहे किंवा आत्ताच जन्म झालेला नाही आहे हा प्रश्नाचा, गेल्या दहा वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित आहे. आणि आता तो प्रश्नही जरी मोडकत त्यांनी काढला आहे तर त्या माध्यमातून रस्ता सुद्धा खराब झालेला आहे आणि त्यासोबतच कितीतरी अपघात झालेले आहेत त्या रस्त्याने आणि कितीतरी नागरिकांना जीव गमावा लागलेला आहे. म्हणजे आज त्या रस्त्यामुळे नागरिकांना जीव गमावा लागले, कितीतरी कुटुंब त्यांचं उद्ध्वस्त झालेले आहेत. आज त्यांच्याकडे काही नाही आहे त्या कुटुंबाकडे. एक कमावणारी व्यक्ती जर त्या घरातून गेलेली आहे तर ते कुटुंब जे आहे त्याचे वाताहत होत आहे. म्हणजे आणि त्यासोबतच आता आपण नुकतंच बघितलं की उन्हाळ्यासारख्या कडक उन्हामध्ये जेव्हा माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी एकशे चौवेचाळीस कलम लागू केली त्या काळामध्ये शेतकऱ्यांची गर्दी बियाण्यांच्या दुकानावरती होती. पण काय झालं आता तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे मीडियातून, मला सांगण्याची काही गरज नाही आहे की शेतकऱ्यांना त्यांचं बियाणं मिळत नाही, खतं मिळत नाही आहे, म्हणून काही शेतकरी वेगळ्या जिल्ह्यामध्ये आपापल्या गाड्या करून काही समूहाने वेगवेगळ्या ठिकाणी जातात. आणि हे इथं उन्हामध्ये एकशे चाळीस कलम असतानाही ते बिचारे आपल्या शेतीसाठी राबराब राबतात. जेव्हा संकट येते उकाडी तेव्हा ते येतेच, पण या सरकारने त्यांना बियाणापासून संकट आणलं आहे. म्हणजे काय आपण समजू शकतो की हवामानाचं संकट आलं तर समजू शकतो की निसर्गाचं संकट आहे, परंतु हे हे सरकार जे आहे आता सध्या महायुतीचं, हे सरकार पूर्णपणे शेतकऱ्यांच्या विरोधातलं सरकार आहे. आणि हे सरकार कधीही जेव्हा काही घोषणा करते त्या घोषणेमध्ये त्यांचा दम नसतो. प्रत्यक्षपणे हे सरकार शेतकऱ्यांसाठी काहीच करत नाही. आणि आता आपण नुकतंच पाहिलंय की अकोला विधानसभेच्या हे झालेलं आहे, आता निवडणूक झालेली आहे. काय यांनी जनतेच्या डोळ्यामध्ये धूळ फेकून एवढा मोठा अकोट अकोल्याचा प्रश्न आहे, एवढा मोठा अकोला जिल्हा आहे, अगदी मागे पडलेला आहे. म्हणजे रस्ते असो, वीज असो, पाणी असो, कुठलाही प्रश्न या जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी किंवा त्या त्या विभागातील आमदारांनी गांभीर्याने कधीच सोडवलेला नाही आहे. माझा असा आरोप आहे या सरकारकडे, माझा या सरकारबद्दल असा आरोप आहे की आता तुम्ही बघता आहे हे सरकार फक्त स्वतःचा जीव वाचवण्यासाठी, स्वतःची पोळी शेकण्यासाठी आणि फोडाफोडीचं राजकारण करून फक्त आपला जीव वाचवत आहे. यांना जनतेचं काही घेणं देणं नाही. आणि आपण बघतो आहे की गेल्या कित्येक दिवसापासून तुम्ही मागेही महाविकास आघाडीचं सरकार बघितलं आहे. माननीय आमचे नेते माननीय उद्धवसाहेब ठाकरे जेव्हा त्यांनी मुख्यमंत्री म्हणून काम केलं त्याही काळामध्ये असे कठीण काळामध्ये, कोरोनासारख्या कठीण काळामध्ये आणि इतरही बाबतीत आणि शेतकऱ्यांच्या तर कायमच आमची शिवसेना पाठीशी राहिलेली आहे आणि आम्ही राहणार आहोत. कारण हा शेतकरी हा आपल्या देशाचा, आपल्या गावाचा, आपल्या घराचा पाठीचा कणा आहे. आणि आज हा शेतकरी जर आपण नाही तर आपण कसं सुखी होणार आहे हे या सरकारला समजत नाही. हे सरकार फक्त व्यापारी वर्ग आणि इतरही कोणीतरी असतील त्यांचे साठे लोटे त्याच लोकांपुरतं हे काम करत आहे. आज मला एवढंच वाटते की आज रविराज मोरे कोणीच नाही आहे, कोणी नाही आहे, काही कोण्या पक्षाचे नाही आहेत, कोण्या काही याचे नाही आहेत. पण आज मी बघते आहे की त्यांची तळमळ, माझा आणि त्यांचा संबंध आहे बरेच दिवसाचा आहे, ते मीडियामध्ये काम करतात, मीडियामध्ये काम करतात म्हणून मी इथे आलेली नाही आहे. तर त्यांची मी तळमळ नेहमी बघते आहे आणि माझाही सुद्धा सूर नेहमी हेच आहे. मी पण माझ्या अकोटमध्ये राहिलेली आहे, मी पण दोन तीन उपोषण केलेले आहेत म्हणजे आज आपण बघतोय की मागण्याने हा आपल्यावर अन्याय आहे आणि मागण्यासोबत अन्याय आणि अन्यायाविरोधात आवाज उठवणं हे आपलं काम आहे. अन्याय शेतकऱ्यांवर होत आहे, अन्याय ज्यांचा व- जे लोक वारले त्यांच्यावर होत आहे, त्यांना कुठलाही निधी देत नाही. काय गेलं की तुम्ही मारे पैसे वाटता आणि हे घरांचा अपघात होतो आहे, याच्यावर कोणावर काय गुन्हे दाखल काय केले का तुम्ही, कोणाला विचारणा केली काय? आणि माझं म्हणणं आहे की आज हे जर एवढ्या याला उपोषणाला बसले, हे जनतेचे प्रतिनिधी म्हणून आहेत, ते माझे प्रतिनिधी, माझंही काम आहे म्हणून मी आज इथपर्यंत आलेली आहे. मी मला जसं जसं पेपरमध्ये मीडियामध्ये दिसलं की असं असं सुरू आहे, अरे म्हटलं हा प्रश्न तर मी तेव्हा जेव्हा मागच्या किती त्याच्या आधीच्या पा- पावसाळ्यामध्ये मी प्रत्यक्ष बोलते, मी कधीही अं, आता हे सगळं मी प्रॅक्टिकली बोलत आहे. जेव्हा मी एबीपी माझाचे अलोने दादा होते त्यांना फोन करून सांगितलं होतं की आमच्या गाड्या अडलेल्या आहेत दादा, आता काय करायचं. मी बसने प्रवास करत होती त्या दिवशी आणि म्हटलं एवढ्या मोठ्या पावसामध्ये इथे काहीच व्यवस्था नाही आहे म्हटलं अकोला अकोला. मला तर वाटते ग्रीनीज बुकामध्ये नाव आलं पाहिजे आणि या सरकारचंही नाव आलं पाहिजे की किती बेकार सर्व सरकार आपल्या महाराष्ट्राला दिलेलं आहे. आज आपल्या माननीय उद्धव साहेबांचं नाव एक प्रथम मुख्यमंत्री म्हणून एक अ, जगामध्ये त्यांचं नाव झालंय की भारतातले चांगले प- पहिले मुख्यमंत्री म्हणून नाव झाले कोण ओळखतात. आणि जेव्हा त्यांच्या हातून त्यांनी दोन दोन लाख रुपये अ, यांना शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यात कुठलीही कागदपत्राची पूर्तता न करता दोन लाख त्यांच्या खात्यामध्ये टाकलेले आहे. म्हणजे आज बघा किती सरकार काय करते हे दिसत आहे. आजच्या या उपोषणाला, दादांच्या या उपोषणाला माझा सक्रिय पाठिंबा आहे. मी उद्धव सा- ठा- उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटातर्फे आणि आमच्या महिला आघाडीतर्फे आणि त्यासोबतच माझ्या पक्षातर्फे मी त्यांना जाहीर पाठिंबा देते आणि या सरकारचा धिक्कार करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.